हाय हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं रिया अँड निष्ठा शॉर्ट्समध्ये. तर मी आली आहे माझ्या कझिनकडे. आम्ही चाललो आहे भीमाशंकर, शिवनेरी आणि थेऊरसाठी. पण इथेच 10 वाजलेत. आता बघूया दिवसभरात आमचं सगळं होतं की नाही, का अर्धच करून येतो माघारी. तर या सगळ्या तयारच होत आहेत. चार चार वेळा कपडे बदलून झाले आहेत, तरी अजून पण तयारी झालेली नाही आहे.
वॉटर पार्क जा रही है.
वॉटर पार्क जा रे भीमाशंकर.
आपल्याला आणखी आपण कुठं?
दीदी स्माईल.
6ला निघणार होते आम्ही, तर किती 7:30 लांब उठून बसले.
हा, तरी
साड्या बिड्या सगळं घालून हे नाही रामाने काढायला लागलो पुन्हा आता.
तरी आणखी आमचं म्हणा जेवणच नाही 6:30.
त्यांच्या आधी मी तर साडीच घालायची म्हणते.
आणि तू तुम्ही साड्या का परत काढ?
मी पण साडी घातली.
फायनली एकदाच गाडीत बसलो आम्ही. घरातून निघायचं म्हणजे खरंच लेडीजला वेळ लागतो, ते काही चुकीचं नाही आहे. या पोरींनी, माझ्या बहिणींनी ना चार चार वेळा कपडे, साडी, ड्रेस, जीन्स, जीन्सवरचे टॉप चार वेळा बदलले. अशा प्रकारे इतक्या वेळा कपडे चेंज केले ना की दाजी तर लई चिडले होते की काही चालले जायचे का नाही म्हणून. आणि शेवटी बघा झालाच होता आम्हाला प्रॉब्लेम. कळेलच तुम्हाला शेवटी काय प्रॉब्लेम झाला ते आम्हाला. वातावरण तर चांगलं वाटतंय. आता पोहोचतोय आम्ही, जातोय हळूहळू आपलं. आणि मग म्हटलं चला आता पेट्रोल तर भरून घेऊया. पेट्रोल नाही, डिझेलची गाडी होती. मग डिझेल भरण्यासाठी आम्ही थांबलो, कारण पुढे घाटामध्ये पंप काही जास्त भेटत नाहीत. त्याच्यामुळे म्हटलं डिझेल इथंच भरून घ्यावं. इथं हिचा डान्स चालू झाला.
असं नका पाहू मला येते मला नाही.
ही माझ्या कझिनची मुलगी आहे. ते लोक गावाकडेच राहतात आणि ती आली होती म्हणून मग आम्ही फिरायला जायचा प्लॅन केला. एक बहीण मुंबईवरून आलेली, ही गावाकडून आलेली. आम्ही पहिल्यांदा एवढ्या जणी गेलो होतो. फर्स्ट टाईम होता आमच्या चौघींना फिरायला जायचा. इतके वर्ष लहानाचं मोठं सोबत झालो, पण कधी वेळ आला नाही आम्हाला फिरायचा. ही पहिलीच वेळ होती. छान आम्ही एन्जॉय करत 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 निघालो होतो. मला गाडीत नंतर त्रास व्हायला लागला, म्हणून मग मी म्हटलं तोंड बाहेर काढून बसावं. सगळे आतमध्ये एन्जॉय करत होते. मी फक्त मोबाईल आपला ठेवला डोळ्यापुढं आणि थोडंसं हो बाबा काय शूट व्हायचं ते हो, पण आतमध्ये काही मी बघू शकत नव्हते. आणि हा लागला आम्हाला घाट.
तिथून पुढे वळवायची नाही.
घाट लागला आणि तेवढ्यात ह्या आमच्या बहिणींना गावाकडच्या कळालं की इथं जांभळाचं झाड आहे म्हणून. मग दाजी म्हटले वळवायची का गाडी माघारी? अगोदर वळवायला सांगितलं तर वळवली नाही, वळवली नाही त्यांनी. आणि पुढे गेल्यावर मग आता सांगा वळवायची का नाही गाडी, वळवायची का नाही गाडी, असं करीत करीत मग बहिणी म्हणायला लागल्या नको आधी आपण भीमाशंकरला जाऊ आणि पुन्हा वापस येताना बघू. आणि मग मी म्हटलं काय यार जांभळं खायला भेटत होते लई दिवसातून, तर खाऊ की जांभळं. पण काही ऐकायला पोरी तयार नव्हत्या. पुन्हा दाजीने ऐकलं माझं आणि म्हटले आता इथून आपण गाडी माघारी वळवूया आणि जांभळं घेऊन येऊया, खा आता तुम्ही जांभळं. आणि एवढं हसाय आले आम्ही जांभळासाठी गाडी माघारी वळवत होतो आणि दर्शन राहिलं सगळं घाटातून, एवढ्या घाटातून गाडी परत वापस वळवली होती.
काय माहिती का, एका भाड्यानं गाडी केली, माझा जीव काढलाय. ड्रायव्हरचा जीव काढायला लागला.
कुठे झाड? हा, इथं बसलेली माणसं होती आणि याच्या पुढे झाड आहे कुठेतरी. कुठे दिसते जांभळ्यांना, कुठे दिसले काय माहिती.
नुसत्या गाडीत पोरी बसलेल्या आहेत ना, नुसत्या ही चोर आहेत, जांभळं चोरायला लागले आता शेतकऱ्यांचे.
कुठे दिसते?
ज्याला खायची ती जावं गेला.
कुठे दिसते त्यांना जांभळं?
जाणार कसं पण?
कुठे दिसतंय?
आणि ही पिशवी आहे की पिशवी?
हा आहे.
कुठं दिसायला?
मला तर एक जांभळं दिसलं.
खाली राजी, राजी,
हा, उतरा उतरा उतरा, मी गाडी वळून आणतो.
लई जांभळे.
अगं बाई, मागं काय बोकांडी चढून देऊ का गाड्या?
मागं लाईन लागली ट्रॅफिकची मागं लाईन लागली.
नंतर येतो का तुम्ही जरा? मला तुम्हाला खरंच कुठंच नाही कामाच्या नाव तुम्ही थोड्या बी.
एक पिशवी सगळे.
कोण जाणार आहे चढाय? कोणाला येत आहे? एक्सपर्ट कोण आहे? ए, शांत बसा रे गाडीत. कुठून जाते आता?
इकडे ये, इकडे ये.
एवढ्या लांबचे जांभळे दिसले कसे तुम्हाला?
हो, पोरी बघ की तसं दिसलं.
शेत नाहीये ना पण. आता जांभळे घ्यायला. ते बघ कच्चे. हा, हे बघ जांभळं. वाव. शेतकरी नाही दिसत आहेत. हाईट जास्त आहे ना. हा वड. जांभळाची चोरी चालू आहे इथे. काही गप्प. वाव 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 वा वा. पटकन दे इकडे, दे दे दे. धरा धरा, पिशवी भरा, पिशवी भरा. आंबट आहेत. कोण बघतंय का? हळूहळू. वाव, तिकडे तर किती छान आहेत. हे बघा.
असं मोठं.
चांगले आहेत की.
मोठं मोठं खाली.
हम्म.
कुठं आहे? हो तिथं.
अगं, तुझ्या डोक्यावर पण किती आहे? हम्म? बालबाई, तुझी हाईट जास्त आहे. हायटेड मारुडी. इमॅजिनेबल मुवमेंट कॅप्चर करते मी.
ही ही वाले. अगं, तिथे लई मोठी बाई.
हे बस करा, बस करा. चला बाबा. हे बघा,
मग पाणी देते मी ती.
कोणी आलं तरी बी काढून घेईन. चला.
तिकडे दोन लई मोठे. थांब थांब बाई, थांब थांब थांब.
ए,
पडलं पडलं, एक एक पडलं, एक ना.
चला चला, येते तिकडून शेतकरी यायला. एक जण कोणतरी यायला बरं का तिकडून. चला लवकर. चढ उतर बाई आधी तू.
नाही बाई, चल बस.
कोण नाही गेलं ते आम्हाला वाटलं इथलंच आहे.
चल ना बघू.
बस झालं ग. गाडीत इथून तिथून खायला बस झाली. मग कसली नजर आहे बाई यांची. उतरा ना एक जण.
अगं हो, बघ तिथं दिसलं का तिथे? हो, नक्की गुड वरचं.
मला तर अजून बी दिसा नाही. लई नजर बुद्धी ही. दे ग. थोडी जांभळं घेतली आम्ही, अर्धी पिशवीभर. अर्धी पण पिशवी नाही, थोडीच घेतली फक्त खाण्यापुरती. असं काय आम्ही उगाचच पिशवी भरून घेऊन चला असं काही केलं नाही. गाडीत बसून थोडं एन्जॉय करण्यासाठी घेतली आणि मजा आली जांभळं तोडताना. आणि गाडीत बसलो कीच पाऊस चालू झाला खूप मोठा.
मग थोडं पुढे गेलं की पाऊस थांबला. मग सगळ्यांना भुका लागल्या होत्या, म्हणून म्हटलं चला आता इथं खायला थांबूया. आम्ही तर खाल्लं होतं घरामध्ये थोडं, पण दाजींनी काहीच खाल्लं नव्हतं. दाजी लागले होते चिडचिड करायला, तुम्ही तर खाऊन निघालात, मला कोणी खाबी म्हणेना काय म्हणेना. मग दीदीनं त्यांना द्यायला चालू केलं जेवायला. मस्तपैकी धपाटे बनवून आणली होती. कोणाकडे धपाटे, तिच्याकडे काहीतरी वेगळंच म्हणतात.
तिला पण दे. कोणी बनवले? आम्ही आलो तेव्हा तुझ्या सासूने पण बनवले होते.
ह्यांना चकोऱ्या म्हणतात आमच्या. आणि ते धपाटे.
आपल्याकडे धपाटे म्हणते.
धर बा. ह्यांना पुऱ्या दे. चमचा अजून एक खायचा.
ह्याच्याबरोबर काय खायला नाही का?
एवढं खमंग झालं आणि चटणी कशाला? स्वच्छ मग दुकानातून स्वच्छ पुढे घेऊ, चला पुढे.
तुमचं बोललो काय बघा.
अहो, खरं आता स्वस्तच खाणार नाही याच्यासोबत, दुसरं काय खाणार?
माती दे.
माती नाही गं बाई.
काहीतरी.
मस्त छान.
आपण तिथं साडूचा इथं हल्ला करायला पाहिजे इकडे.
मी काय म्हणते, ते ह्यांच्यातलं ना एक कोळी लाव ना तुमची. कुणाला पाहिजे?
हा, कोणी अडवलं की
दाजी, मागं बघा एकदा. दाजी, मागं बघा तिकडं. दीदीकड झालं लावून तोपर्यंत.
नाही लावायची. त्याच्यापासून मस्त घेऊ नको. लहराए मन में लंगू के धारे.
हा. फोटोशूटची तयारी चालू झालेली आहे इथे आमची, बघा. पोरींना आतमध्ये ठेवून चांगलं फोटोशूट करायचं आता. चला आता घाई झाली, चला चला आतमध्ये. बस झालं, पांढरे केस वरीच दिसायले तिथे. काय चाललंय रे? फोटो काढाय चालू आहे. पिंकी ताई, चप्पल घालून ये ना पुढे, फोटो काढाय म्हणजे.
थोडं थोडं खाऊन झालं की रील काढायला चालू केली. मस्तपैकी थोडीशी रील ट्राय केली. आम्हाला काही एवढे आम्ही एक्सपर्ट नाही, पण ट्राय करत होतो. मस्त झाली पण होती रील, पाहिली असेल तुम्ही यूट्यूबला. आणि त्यानंतर मग पुढं निघालो. पुढं निघालो तर बापरे, बघा एवढी मोठी लाईन होती ना, जवळजवळ 5 किलोमीटर गाड्या होत्या. आता टेन्शन आलं होतं की आता काय होतंय. आम्हाला पुढं शिवनेरीला पण जायचं होतं, परत तेवढचा गणपती पण करायचा होता. मग तरी पण आम्ही गाण्याच्या भेंड्या खेळत होतो, मस्त एन्जॉय करत होतो. म्हटलं चला उशीर झाला तरी गाड्या पटापटा पुढच्या हलतील आणि होईल दर्शन असं आम्हाला वाटलं. मग हळूहळू पुढे निघालो. हो बघा, असला पाऊस आला रे एकदमच, एवढा मोठा पाऊस ना, काहीच दिसाना झालं. गाड्या ते सगळं एवढा बर्फ पडल्यासारखा तर पाऊस पडत होता, बर्फ नाही पण धुकं दिसत होते सगळं. आणि गाड्याच्या तर एवढ्या मोठ्या लाईनीची लाईनी. मग काय करायचं, सगळ्यांनी ठरवलं की बाबा आता जर आपण इथं थांबलो, एवढ्या सगळ्या लाईनी होणार आणि त्यानंतर आपल्याला दर्शन भेटेल का नाही, कारण की 5 किलोमीटर लाईन म्हणजे सोपी गोष्ट नाही एवढी ट्रॅफिकमध्ये, आणि पुढे जाऊन बी दर्शन होईल का नाही. मग म्हटलं लांबूनच आम्ही म्हणलं पाया पडलो भीमाशंकरच्या आणि चला कमीत कमी शिवनेरी आणि थेऊर तरी करूया असा आमचा प्लॅनिंग ठरला. त्याच्यामुळे लांबूनच दर्शन करून माघारी निघालो. आणि दाजी बरोबरच म्हणत होते सकाळी लवकर उठा, लवकर चला, पण काही आमचं उरकलं नाही.
दाजी भोसरी, दिदीन दाजी भोसरीहून मला घ्यायला आले इकडे डांगे चौकात, कारण गाडी इथून घेऊन जायची होती आमच्याकडून. आणि त्यानंतर परत भोसरीला जायचं होतं पिंकीताईकडे आणि त्या दुसऱ्या बहिणीला घ्यायला. म्हणजे आमचं सकाळीच एवढं फिरणं झालं होतं आणि त्यानंतर पुन्हा तिथं गेल्यापासून त्यांचे कपडे बदलणं, साडी घातलेली त्या लोकांनी साडी चेंज करणं, ड्रेस आणि हे, त्याच्यात वेळ निघून गेला आणि त्याच्यामुळे आमचं भीमाशंकरचं दर्शन राहून गेलं. पण काही नाही, परत एकदा येऊ. दर्शन काय म्हणतात, ती वेळ नव्हती आमच्यासाठी दर्शनाची. कदाचित परत एकदा बोलवलं असेल भीमाशंकराने आम्हाला आणि नक्कीच जाऊ काही दिवसांनी. मग आम्ही घाट उतरायला चालू केला. मस्त वातावरण होतं. फक्त आता शिवनेरी आणि थेऊरचं दर्शन चांगलं झालं पाहिजे एवढीच इच्छा आहे. शिवनेरीचा आणि थेऊरच्या दर्शनाचा पुढचा ब्लॉग नक्की बघा.